तुंगेश्वर शिक्षण मंडळ दहिवली संचलित दहिवली विभाग माध्यमिक विद्यालय, दहिवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील इमारतीच्या नूतनीकरणाचा दैदिप्यमान सोहळा संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष पांडुरंग पाटील यांनी शाळेचा इतिहास सांगितला. सन दोन हजारमध्ये शासनाने बृहत आराखडा घोषित केला की दुर्गम व डोंगराळ भागात कोणत्याही सेवाभावी संस्थेने शाळा सुरू केली तर शासन त्यास मान्यता देईल. ही वर्तमानपत्रांमधील बातमी तत्कालीन सरपंच सुभाष पाटील यांनी वाचली व त्यांनी त्यांच्या विचारांचे काही तरुण एकत्र करून तुंगेश्वर शिक्षण मंडळाची स्थापना केली. शैक्षणिक वर्ष जून दोन हजार पासून पाचवी ते आठवीचे वर्ग सुरू केले, पण दोन हजार सोळा पर्यंत शाळेला काय अनुदान मिळाले नव्हते. अशाही परिस्थितीत शाळेचे मुख्याध्यापक श्री देसले व त्यांचे सहशिक्षक यांनी विनापगारी तन मन लावून शाळा नावारूपाला आणली. भौतिक सुविधांचा अभाव व जुन्या इमारतीचा नूतनीकरणाचा प्रश्न सतावत होताच. अशातच शाळेचा माजी विद्यार्थी दत्ता पाटील यांनी नीड या सामाजिक संस्थेशी संपर्क करून नीड या संस्थेने दानशूर व्यक्तिमत्व असलेले दत्तात्रय पांडुरंग कंठे, त्यांचे चिरंजीव जयंत कंठे यांच्याशी संपर्क करून त्यांना शाळेबद्दल माहिती सांगितली. त्या कंठे आणि तत्काळ होकार देऊन शाळेचे नूतनीकरण व सुशोभीकरणाचा पूर्ण खर्च करण्याची तयारी दर्शवली. म्हणून आज सुंदर अशी इमारत उभी केली. त्याबद्दल दानशूर व्यक्तिमत्व श्री कंठे फॅमिलीचे व नीड संस्थेचे शाळेच्या वतीने आभार मानून त्यांना सन्मानित करण्यात आले. इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुभाष पाटील, प्रमुख अतिथी म्हणून दत्तात्रय कंठे, जयंत कंठे, विशेष उपस्थिती म्हणून दानकर्ता त्या माजी नायब तहसीलदार सौ प्रणवती कंठे, रिक्षा कंठे, नीड विकास संस्थेच्या अध्यक्ष सारिका यादव, उपाध्यक्ष नरेंद्र काळे, सचिव कमलेश, खजिनदार विजय आगवणे, सदस्य प्रणाली आगवणे, उमेश गवळी, ओमकार निकम, कम कल्पेश सर, कोमल मॅडम, गणेश हिलम, सागर हिलम, राजेश हिलम, आकेश हिलम, रफिक सर, सावी सावंत मॅडम, स्वप्नील सावंत, कथा सावंत, दीपक काळे, तुंगेश्वर शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक देसले सर, मोहन कंठे, लोकहिंदचे उपसंपादक संतोष ठाकरे, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल सर यांनी उत्तम प्रकारे करून सर्वांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.